रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi news वरती. खरं तर हा जो दिंडी सोहळा आहे तो आता काही दिंड्या ज्या आहेत त्या पंढरपुरात दाखल होताना दिसत आहेत. भाविकांची मोठी गर्दी आहे. पावसानं कुठेतरी उसंत घेतलेली, मात्र पावसानं सुद्धा या ठिकाणी हजेरी लावली आहे आणि या ठिकाणी काही ज्या वारकरी महिला आहेत, बांधव आहेत, ते आडोशाला उभे उभे आहेत. खरं तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे, पंढरपुरात दाखल झालेले आहेत, पंढरपूर विषयी काय भावना आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार आजी.
नमस्कार.
काय नाव आहे?
सांगू ना.
सांगू ना.
हा.
चांगलंच नाव आहे की. आता हल्ली असली नावं ठेवत नाही ती हो.
ते आपले जुनी.
जुनी आहे ती. काय अर्थ काय होते?
कायचा?
सांगू ना.
अर्थ मग आता ते अर्थ काय कळवतो बा?
कोणी ठेवलंय नाव?
आई वडिलांनी.
आई-वडिलांनी.
हा, आई वडिलांनी ठेवलं.
कुठला आहे तुम्ही?
मंचर.
मंचर.
हा, खेड मंचर.
चालत आला हो एवढं?
हो, चालत आलं दिंडीवर.
काय पाय ही दुखतात का नाही?
पांडुरंगाची कृपा, माऊलीची कृपा.
काय भजन बिजन काय मन नाही, तुम्ही शांतच उभा राहिलाय.
आता शांत तर पाऊस आला.
भजन आता आमच्या दिंडीवाला राहिलं माग, इथं काय आम्ही भजन म्हणायचं?
कुठं राहिली दिंडीवाली?
पाठीमाग.
आणि तुम्ही पुढे आला होय सोडून?
सोळा.
थकलेवाणी होते, चालायचं आपली बस.
किती वर्ष झालं करताय?
आम्ही जवळजवळ 20-25 वर्ष होऊ.
20-25 वर्ष झालं. बर. काय घरची आठवण बिठवण येते?
काय नाही, आता एवढं आपलं संघ आहे, घरची आठवण काय करायची गरज नाही.
काय सुना ही नीट सांभाळताला प्रपंच?
सांभाळतात सांभाळतात सगळं व्यवस्थित.
तसं चांगली मज्जा आहे आपली, देवासाठी इकडे यायचं.
आवड आहे, आम्ही येतो, वारीची आवड आहे आम्हाला येतो.
आपल्याला यायचं लेक सुना.
कसं वाटतंय आता घरनं निघताय, सगळा प्रपंच संसार सगळं सोडून?
सगळं झाले सगळं, आता काय आशा राहिली परपंचाची? काहीच नाही. आनंद आहे सगळा. नाती आहेत, नातवंड आहेत, पतवंड झाले आता मस्त पैकी सगळं.
सगळं आहे, सगळं भरपूर आहे.
आता नुसतं बसायचं आणि खायचं.
काय खरेदी केली का नाही मग?
काही यायचं नाही खरेदीला.
काय नाही घ्यायचं खरेदीचं, आम्ही येतच नाही. आम्ही फक्त माऊलीसाठी येतो. खरेदीचं आमचं आम्हाला गरजच नाही खरेदी.
प्रसाद घ्यायचा आणि देवाचा आणि घरी जायचं.
भेटला का चाललं.
प्रसाद घ्यायचा. बर. नमस्कार, काय नाव आहे माऊली?
विष्णू नाव आहे.
मंचरवरनं चालत?
नाही, दौंडवरून.
जाऊन चालत आलाय पायी?
चालत.
कसं वाटतंय आता पंढरपुरात आलाय, कसं वाटतंय आमचं पंढरपूर?
छान छान, समाधान वाटलं. इथं आलं तरी समाधान वाटलं.
आजी राहता का इथंच?
राहील ना, मला काय झाले.
राहता काय? मी इथलीच आहे, राहता का?
राहील ना त्या बरोबर, पण तू लगीन करू नको जाऊ.
पळायला लावलं तिने तर मग हा.
काय आहे नाव?
बसा बाई निघून.
बर, जाऊ नका जाऊ नका. भजन म्हणत नाही का?
ए, मला येऊन द्या.
भजन येते का नाही?
हा, नाही बाई नाही, चाळाच नाही ते काय लावलं काय.
कसं वाटतंय आज दिंड्या ज्या आहेत, आता रिंगण सोहळा सुद्धा पार पडणार?
इथं घराचा विचारच येत नाही. नाही आला, नाही आला आतापर्यंत घरचा विचार.
आता वर्षभर आता एवढं टेन्शन असतंय पैशाचं ही इथं.
काहीच नाही. काय टेन्शन घ्यायचं? टेन्शन घरचं घेतल्या वारी घडत नाही ना, नाही घडत वारी. त्याच्यामुळे घरचं आणि ह्या वारीत, ह्या सुख सोहळ्यात घरचं म्हणजे हा विषयच नाही. हे आता विषय निघाला घरचा.
काय एवढं, काय अनुभव काय आहे वारीचा असा?
इथं आलं की समाधान वाटतं जीवाला, समाधान वाटतं, पूर्ण समाधान.
समाधान वाटत. म्हणजे पायी चालत येता, पाय दुखत
पाय तर दुखायचं नावच गेलं सगळं,
नाही?
फुल पाय दुखायचं गेलं.
होय, आतुरता लागते.
हा.
नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, गणेश जाधव, अकलूज.
कुठून आलाय? अकलूजवरनं चालत आला का तुम्ही?
हा, नाही नाही, देहूपासून आलोय, अकलूजच आहे आम्ही.
देहूपासून. अकलूजवरनं देहूला गेला का तुम्ही आणि परत चालत?
हा हा, परत चालत आलो.
काय अनुभव आहे वारीचा?
आता आमची 9वी 10वी वारी आहे.
बर,
आतुरता लागते 2 महिने आधीच, वारी कधी येते आता. खूप छान वाटतं, चांगला.
चांगला अनुभव. काय मावशी, कुठून आलाय?
परभणी.
परभणीवरनं. कसं वाटतंय आमचं पंढरपूर?
खूप छान.
छान. विठ्ठलाचं दर्शन आता
विठ्ठलाचं दर्शन एकदा झालंय, आणखीन विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागली.
एकदा करून आलाय का?
एकदा करून आलो.
किती वेळ लागला दर्शनाला? काय
आम्हाला माग 6 तास लागले.
6 तास लागला. अजून एकदा करायचं दर्शन
अजून एकदा काला घेऊन करायची इच्छा आहे.
करायची इच्छा आहे.
खूप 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 इच्छा आहे पण पांडुरंगाच्या दर्शनाची.
कसं वाटतंय विठ्ठलाचं रूप? आता मंदिर बऱ्यापैकी बदललंय, पुरातन झालंय, कसं वाटतंय नवीन रूप?
खूप खूप छान वाटतंय. मला खूप आवड आहे भगवंताची आणि महिनाभर पायी चालत आले मी, त्याच्याने मला घरची आठवण सुद्धा आली नाही.
आली नाही?
हा, तुझ्यासारख्या मला 4 मुली आहेत.
4 मुली?
हो, जॉबला एकीला जॉब आहे, तीन सगळ्या मुली शिकल्या आता, सगळ्या नवरे जॉबला आहेत. त्या घरची अजिबात आठवण येते, वाटते असंच वारीला राहावं इथंच.
आता पंढरपुरातच राहता का? आणखीन काही प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार आजोबा. आजोबा नमस्कार म्हणलं. रामकृष्ण हरी. कसं वाटतंय पंढरपुरात आलाय?
छान वाटतंय.
कुठून आलाय?
आंबेगाव तालुका, आंबेगाव तालुका.
चालत आला? ह्या वयात होतंय का हो? म्हणजे आमच्या सारख्यांचं पाय दुखतंय तर तुमचं तुम्हाला कसं जमतंय?
हे काय चालायचं,
बॅग घेऊन. कसं वाटतंय पंढरपूर?
चांगलं वाटतं.
दर्शन झालं? दर्शन झालं विठ्ठलाचं?
हे झालं, हे प्रदक्षिणा,
दर्शन करायचं
दर्शन घ्यायचं आता दिंडीत.
दिंडीत करायचं. दिंडी माग आहे काय? बर बर. आणखीन काय? आजी वारीतच आहे का? आजी नमस्कार, वारीतच आहे का? बसलाय निवांत, पाय दुखायला लागलंय? हा?
नमस्कार नमस्कार.
नाही नाही, बसा बसा. थकून गेला काय?
हा.
दुखतंय का काय पाय? दाबू का?
कसं वाटतंय आता पंढरपुरात आलाय?
माझं वाटतंय.
विठोबाकडे आलाय, कसं वाटतंय?
माझं वाटतंय.
दर्शन झालं का नाही?
नाही.
प्रदक्षिणा घातली?
नाही.
काय घर बीर सगळं सोडून इकडे येत आहे, काय काळजी ही वाटत नाही?
जीवाला हळदी हौस काय साधी?
हौस आहे.
मग तेवढे चार नाम हे 16 नंतर पडतो का? घरी अशा 16 नंतर पडत का एवढा मग? हा.
किती वर्षांपासून करताय वारी?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. घरचं कसं चालतंय का तुमच्या वाचून?
चांगलं आहे, चांगलं आहे.
तुमच्या वाचून चालतंय का घरी?
हो हो, चालतंय.
चालतंय.
हा.
काय आठवण येते नाही घरची?
नाही, काही नाही. इकडे आठवण येते, तिकडे येत नाही आता.
तिकडची येत नाही, इकडून गेलो इकडची येते.
मग मग येत नाही इकडे.
काय नाव आहे? काय खोकला सर्दी झाली काय?
सर्दी खोकला.
काय गोळ्याही घेतल्या नाही?
इथं आता दवाखाना केला.
कसं वाटतंय पंढरपुरात आलाय, पांडुरंगाच्या नगरीत आलाय, कसं वाटत?
7 वर्ष वाहिले आम्हाला वाऱ्या करून, 7 वर्ष वाले वाऱ्या करून.
7 वर्ष झाली.
महिन्या महिना.
कसं काय हो आता गुडघंही दुखते तर तुमच्या वयाच्या बायकांचं, तुमचं काय दुखत नाही का?
सर्दी खोकला झाला मला, काय नाही.
गुडघंही दुखत नाही?
हा हा.
आमचं काय दुखत नाही. हा, काहीच नाही.
आता पुढच्या वर्षी बी किती वर्ष आता?
3 वर्ष झाली, 3. आम्हाला याचे देवान असं कुठे तुझे अजून अजून याच.
आम्ही येतो.
एक मुलगी, दोन.
सुना आले नाही?
हा, आले तर सुना.
सुना नीट बघते का घरचं?
लय छान करतात आम्हाला. हा.
म्हणजे काळजी नाही काय तुम्हाला? ठीक आहे. नमस्कार, कुठून आलाय?
भीमा कोरेगाव.
कसं वाटतंय वारीचा अनुभव काय आहे तुमचा?
वारीचा आता 10 वर्षापासून येतोय, चांगलं आहे.
चालत येतंय?
चालत आहे.
काय वारीमध्ये असं काय वेगळं आहे हो? माणसांचे चालत येत आहेत, पाय दुखत नाही, काय नाही, अशी कोणती शक्ती आहे, ऊर्जा आहे, काय वाटतंय?
काय नाही, काय नाही, काय नाही वाटत.
काहीच वाटत नाही, दुखत नाही?
काय अजिबात.
अजिबात दुखत नाही. काय आजोबा नमस्कार, काय दुखत नाही म्हणते तर काय ह्या वयात तर गुडघे लय दुखते तर की हो?
काय दुखत नाही.
दुखत नाही?
नाही.
कसं काय हो?
काय आता चलता चलता काही वाटत नाही. हा.
कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही परभणी जिल्हा. तालुका पूर्णा.
शेती आहे?
हा, शेती आहे की 11 एकर.
11 एकर आहे?
हो.
काय आहे शेतात?
बिजोन आहे, ऊस आहे.
ऊस?
हा, भुईमुग. हा.
आता कसं हो तुम्ही इकडे आले?
हा, चांगलं वाटतंय इकडं.
नाही, शेताचं कसं हो म्हणलं?
करमत आहे. शेताची मुलं आहेत ना, मुलं आहेत, एवढा मुलं आहेत, मुलं बघतात.
त्यावेळेस पाऊस पाणी आहे का बरं?
हो, पाणी पडणं, धान पिकं चांगली आहेत. हो.
मग काळजी नाही काय घरची? हा?
हा, आता हे झाल्यावर आता
का असं होतंय कधी संपतंय, कधी एकदा घरी जातोय, असं काय होतंय का?
आता हे काला घेतल्याशिवाय जात नाहीत.
जात नाही.
हा हा.
लय निवांत आहे.
आम्हाला ते काला घेतल्याशिवाय निघूच वाटत नाही, इथून निघूच वाटत नाही आता.
बर.
हा.
काय वाटतंय तुम्हाला पंढरपुरात आलाय?
चांगलं वाटतं, पहिल्यांदाच आहे मी.
पहिलीच वारी आहे का?
पहिलीच वारी.
कसं वाटलं पहिला अनुभव?
चांगलं वाटलं, आनंद.
पुढच्या वर्षी आहे का नाही?
हो, येऊ.
नमस्कार, काय नाव आहे?
हा?
नाव नाव काय?
कोंडीबा.
कुठनं आलाय?
कोंडीबा रामजी साखरे.
सोबतच आहे का?
सोबतच. हा.
परभणीवरनंच आलाय.
हा, परभणीच हो.
कसं आहे, काय वाटतंय वारीच, कसं वाटतं?
चांगलं वाटतंय हो.
दर्शन विठ्ठलाचं झालं?
घेतलं, घेतलं दर्शन.
तर अशा पद्धतीनं या ज्या काही वारकरी महिला आणि जे बांधव होते, माऊली होते, त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अर्थातच पंढरपुरामध्ये दिंड्या ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत आणि हा जो उत्साह आहे तो बघण्यासारखा आहे. अगदी वय जास्त झालेलं आहे तरी सुद्धा काहीही प्रॉब्लेम नाहीये, गुडघ्याचं म्हणा काय म्हणा, काही दुखत नाही, खुपत नाही, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या माऊलींनी दिलेल्या आपण पाहिल्या. अशाच वारी संदर्भातील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा AB Marathi news.